वडिलांकडून मुलीची गोळ्या झाडून हत्या, आंतरराष्ट्रीय टेनिस प्लेअर राधिका यादवचा खून या बातम्या दोन दिवसांपासून चर्चेत आहेत. दहा जुलैला राधिकाची हत्या झाल्यानंतर तिच्या केसमध्ये दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. सुरुवातीला राधिकाच्या हत्येनंतर राधिकाचे वडील दीपक यादवला त्यांच्या गावातले लोक टोमणे मारायचे की तो मुलीची कमाई खातो. याचा दीपकला राग आला आणि त्यातूनच त्यानं राधिकाची हत्या केल्याचं सांगण्यात आलं होतं. पण आता याबाबत यादव कुटुंबाच्या मूळ गावातल्या एका व्यक्तीने वेगळीच माहिती दिली आहे. सोबतच राधिकाची अत्यंत जवळची मैत्रीण himanshika Singh हिनेही सोशल मीडियावरती दोन व्हिडिओ पोस्ट करत राधिकाच्या घरच्यांवरती वेगवेगळे आरोप केले आहेत. राधिका शॉर्ट कपडे घालायची, यावरून तिचे घरचे तिला बोलायचे असं हिमांशिकाने म्हटलंय. राधिकाला दुसऱ्या जातीतल्या मुलाशी लग्न करायचं होतं, पण त्यालाही घरच्यांचा विरोध होता असंही आता बोललं जातंय. तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनी राधिकाच्या हत्येच्या केसमध्ये तिच्या आईला क्लीन चिट सुद्धा दिली आहे. राधिका यादव हत्या केसमध्ये कोणकोणती नवीन माहिती समोर आली आहे? आईला मिळालेली क्लीन चिट, दीपकने केलेलं हत्येचं प्लॅनिंग, जवळच्या मैत्रिणीचे व्हिडिओ ते दीपक यादवला कुणीही टोमणे मारले नाही असा करण्यात आलेला दावा, राधिका यादव केसची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. गुरुवारी दहा जुलैला दीपक यादवने गुरुग्राममधल्या त्याच्या राहत्या दोन मजली घरामध्ये मुलगी राधिका यादवला स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून चार गोळ्या झाडल्या. यानंतर राधिकाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण त्याआधीच तिचा मृत्यू झाला होता. यानंतर दीपक यादवने मुलीच्या हत्येची कबुली दिली होती. पोलिसांनी दीपकला अटकही केली. त्यानंतर दीपकने मुलीची हत्या करण्यामागे एक धक्कादायक कारण सांगितलं. गावातले लोक मला टोमणे मारायचे की मी मुलीची कमाई खातो, यामुळे मागच्या अनेक दिवसांपासून मी तणावात होतो. त्यातूनच राधिकाची हत्या केल्याचं दीपकने सांगितलं होतं. राधिकाची हत्या झाल्यानंतर दीपकला जेव्हा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं तेव्हा पोलिसांकडून त्याची दोन दिवसाची रिमांड मागण्यात आली होती. पण शुक्रवारी कोर्टाने दीपकला एकाच दिवसाची रिमांड दिली होती. त्यामुळे शनिवारी दीपकला पुन्हा एकदा गुरुग्राममधल्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी कोर्टाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पण राधिकाच्या हत्येच्या केसमध्ये तिची आई मंजू यादवला मात्र क्लीन चिट देण्यात आली आहे. ज्या दिवशी राधिकाची हत्या झाली तेव्हा आपण झोपलो होतो, आपल्याला ताप आला होता असं राधिकाच्या आईने म्हटलं होतं. पण तरी तिच्या आईला दीपकच्या प्लॅनबद्दल काही माहीत होतं का असे प्रश्न विचारले जात होते. पण आता पोलिसांकडून याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. गुरुग्राम पोलीसचे public relation officer Sandeep Kumar यांच्या म्हणण्यानुसार राधिकाच्या हत्येमध्ये तिची आई मंजू यादव सहभागी असल्याचा कोणताही पुरावा मिळालेला नाही. दीपक राधिकाची हत्या करणार आहे याबाबत मंजूला कोणतीही कल्पना नव्हती.
सुरुवातीला आम्हाला मंजू या हत्येमध्ये सहभागी असल्याचा संशय होता, पण त्याबाबतचे कोणतेही पुरावे मिळालेले नाही असं कुमार यांनी सांगितलंय. या उलट दीपकनेच राधिकाच्या हत्येचं प्लॅनिंग कसं केलं होतं याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक दररोज सकाळी स्वतःच दूध आणायला जायचा, पण गुरुवारी मात्र त्याने त्याच्या मुलाला दूध आणण्यासाठी पाठवलं. त्यानंतर किचनमध्ये जाऊन राधिका जेव्हा नाश्ता बनवत होती तेव्हा दीपकने चार गोळ्या झाडून राधिकाची हत्या केली असं तपासामध्ये समोर आलंय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार यादव कुटुंब म्हणजे जमीनदार असलेलं कुटुंब. हरियाणातलं वजिराबाद हे त्यांचं मूळ गाव. दीपक यादवचे आजोबा ग्यासी राम वजिराबादचे सरपंच होते. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावरती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सोहना विधानसभेतून निवडणूक सुद्धा लढवली होती. वजिराबाद गावातले एक नगरसेवक यादव कुटुंबातले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार गावातले लोक दीपक यादवला मुलीची कमाई खातो म्हणून टोमणे मारायचे अशा चर्चा आम्ही गावात कधीही ऐकल्या नाही. मी जेव्हाही दीपकला भेटायचो तेव्हा तो कायम राधिकाच्या बाबतीमध्ये बोलायचा. दीपक राधिकाच्या यशावरती खूप खुश होता असं यादव कुटुंबाच्या मूळ गावातल्या लोकांचं म्हणणं आहे. याशिवाय दीपक यादवच्या काही मित्रांच्या म्हणण्यानुसार दीपकच्या गुरुग्राममध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टीज आहेत. गुरुग्राममध्ये दीपकची मोठी कोठी सुद्धा आहे. या सगळ्या प्रॉपर्ट्या त्याने भाड्याने दिलेल्या आहेत. या सगळ्या प्रॉपर्ट्यामधून दीपकला जवळपास महिन्याला पंधरा ते सतरा लाख रुपये भाडं मिळतं. दीपककडे लायसन्स असलेलं रिव्हॉल्वर होतं, त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पैसे असताना दीपक मुलीच्या पैशांवरती जगतोय असे टोमणे गावातले लोक त्याला कसे मारतील असा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळं दीपकच्या जवळच्या मित्रांच्याच अशा प्रतिक्रियांमुळे राधिकाच्या हत्येचं नेमकं कारण दीपकला लोकांनी मारलेले टोमणे हे होतं की आणखी काय याबाबत अनेक प्रश्न विचारले जात आहेत. राधिकाचे काका म्हणजे दीपकचा भाऊ विजय यादवने शनिवारी माध्यमांशी बोलताना एक धक्कादायक खुलासा केला आहे. विजय यादवच्या म्हणण्यानुसार दीपकने राधिकाला गोळ्या झाडून ठार केल्यानंतर तो माझ्याकडे आला, मला म्हणाला की मी राधिकाचा कन्यावध केलाय, आता मला मारून टाक असं दीपकने म्हटलं. यानंतर जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तेव्हाही दीपक म्हटला, माझं स्टेटमेंट अशा पद्धतीने लिहून घ्या की मला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं विजय यादवने म्हटलंय. राधिकाच्या हत्येनंतर आणखी एक चर्चा होत होती ती म्हणजे तिचं एका मुलासोबत अफेअर होतं, पण तो दुसऱ्या जातीतला असल्यामुळे तिच्या घरच्यांचा त्यांच्या नात्याला विरोध होता. पण ही चर्चा राधिकाच्या घरच्यांनी फेटाळली आहे. आंतरजातीय लग्नाला विरोध करू एवढं आमचं कुटुंब अडाणी नाही. जर राधिकाला आंतरजातीय लग्न करायचं असतं तर त्याबाबत आम्ही गाव पातळीवरती निर्णय घेतला असता असं राधिकाच्या घरच्यांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं आंतरजातीय लग्नाला विरोध म्हणून तिची हत्या झाली असं म्हणण्यास कोणताही आधार नाही असंच आता बोललं जातंय. आता एकीकडे दीपकच्या मित्रांनी त्याच्या कमाईबाबत खुलासे केलेले असताना राधिकाच्या केसमध्ये आणखी एक ट्विस्ट आलाय. राधिकाच्या संबंधित दोन व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हिमांशिका नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेले हे व्हिडिओ राधिकाच्या बेस्ट फ्रेंडचे असल्याचं सांगण्यात येतंय.
एका व्हिडिओमध्ये हिमांशिकाने म्हटलंय की Radhika Yadav माझी बेस्ट फ्रेंड होती. मागच्या आठ ते दहा वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखत होतो. अनेक वर्षांपासून राधिकाच्या वडिलांचा सतत कंट्रोल करण्याचा स्वभाव आणि कायम टीका करणं यामुळं राधिकाचं आयुष्य त्रासदायक झालं होतं. आपली मुलगी इंडिपेंडंट झाली आहे हे तिच्या वडिलांना बघवलं नाही. राधिका शॉर्ट कपडे घालते, मुलांशी बोलते, स्वतःच्या अटींवरती तिचं आयुष्य जगते याची तिच्या वडिलांना लाज वाटत होती. राधिकाचं कुटुंब कायम समाजाच्या दबावात असायचं, ते रूढीवादी होते. दोन हजार तेरामध्ये मी आणि राधिकाने सोबत टेनिस खेळायला सुरुवात केली. आम्ही सोबत प्रवास केला, टीम म्हणूनही अनेक मॅच खेळलो, पण मी तिला कधीही कुणाशी जास्त बोलताना पाहिलं नव्हतं. ती नेहमी तिच्या पालकांसोबत असायची. तिच्या घरचं वातावरण ठीक नव्हतं. ती काय करते, का करते, कधी करते, प्रत्येक गोष्ट तिला घरात सांगावी लागत होती. आमच्या व्हिडिओ कॉल दरम्यानही राधिकाला ती मैत्रिणीसोबतच बोलते हे फोनची स्क्रीन दाखवून घरी पटवून द्यावं लागायचं. तिची टेनिस अकॅडमी त्यांच्या घरापासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर होती, पण तरीही घरच्यांच्या दबावामुळे राधिकाच्या जाण्याच्या आणि परत येण्याच्या वेळा ठरलेल्या होत्या, असं राधिकाची मैत्रीण हिमांशिका सिंगने व्हिडिओमध्ये म्हटलंय. तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये तिने राधिकासोबतचे तिचे अनेक फोटो शेअर केलेत. राधिकाच्या जवळच्या मैत्रिणीने व्हिडिओ शेअर करत थेट तिच्या घरच्यांवरती आरोप केल्यामुळे वडील दीपक यादवला लोकांनी टोमणे मारल्याचा राग होता की राधिका शॉर्ट कपडे घालते, मुलांशी बोलते या गोष्टीचा राग होता. याबाबतही चौकशी करण्याची मागणी आता केली जाते. एकंदरीत दीपकच्या मित्रांनी केलेले दावे, त्याच्या कमाईचे आकडे, दीपकने दिलेली कन्यावधाची कबुली आणि राधिकाच्या जवळच्या मैत्रिणीने केलेले आरोप यामुळे राधिका यादवच्या केसबाबत अनेक प्रश्न विचारले जात आहेत. येत्या काही दिवसामध्ये पोलिसांच्या तपासात याबाबतची सगळी माहिती समोर येईल आणि राधिकाची हत्या दीपकने का केली याचं खरं कारणही उलगडलं जाईल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.